बदलापूर येथील चिमुकल्या मुलीवर शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या घटनेनंतर शालेय विद्यार्थी सुरक्षा या विषयावर केडीएमसीचे शिक्षण विभागाकडून दोन ठिकाणी कार्यशाळा घेऊन जनजागृती करण्यात आली. या कार्यशाळेच्या आयोजनात शिक्षणाधिकारी विजय सरकटे यांनी पुढाकार घेतला. यावेळी पोक्सो कायद्याविषयी उपस्थितांना माहिती दिली गेली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग पिठे आणि मलिकनाथ डोके यांनी कायदेशीर माहिती दिली. विशाखा समिती स्थापन करण्याच्या सूचना दिल्या गेल्या. कर्मचारी चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट तयार करून घेण्यासंदर्भातल्या संबंधितांना सूचना केल्या. चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्याविषयी संपूर्ण माहिती घेण्याच्या सूचना दिल्या. यावेळी महाराष्ट्र शिक्षण प्राधिकरण मंडळाचे मॅनेजिंग ट्रस्टी महाजन यांनी शाळा आणि संस्थांची विद्यार्थ्यांच्या बाबतीत घ्यावयाची काळजी याविषयी प्रतिपादन केले. डोंबिवली आयरे रोड येथील डी एन सी हायस्कूलमध्ये डोंबिवली विभागीय सर्व प्राथमिक माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, ज्युनियर कॉलेज प्राचार्य, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य तसेच संस्थेचे अध्यक्ष व सचिव यांच्यासाठी एकत्रित सभेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच कल्याण येथे हॉलीक्रॉस हायस्कूल येथे सद्यस्थितीत विद्यार्थी सुरक्षा घेण्याच्या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाने पत्र देऊन सदरील सभेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी कुलकर्णी यांनी सध्या परिस्थितीत संचालकांनी घ्यावयाची काळजी व करावयाचे उपाय याविषयी मार्गदर्शन केले. या सभेत डी एन सी हायस्कूलचे प्राचार्य बी आर परदेशी यांनी पोक्सो दोन हजार बारा कायद्याविषयी तसेच Sexual Harassment of Women's Act, Workplace Act दोन हजार तेवीस याची पी पी टी सादर करून उपस्थितांना माहिती दिली. त्यानंतर टिळकनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग पिठे यांनी डोंबिवलीच्या सभेत तर मलिकनाथ डोकेसह सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळसेवाडी पोलीस स्टेशन यांनी पोक्सो कायद्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाच्या बाबींचे स्पष्टीकरण केले. महापालिका शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी विजय सरकटे यांनी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजीचे शासन निर्णय पी पी टी द्वारे सादर करून त्याचे उपस्थितांना स्पष्टीकरण केले. तसेच विशाखा समितीची स्थापन करण्याबाबत सूचना केल्या. परिवहन समितीविषयी संपूर्ण माहिती घेण्याच्या मुख्याध्यापकांना सूचना केल्या. कर्मचारी चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट तयार करून घेण्यासंदर्भातल्या संबंधितांना सूचना केल्या. चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्याविषयी संपूर्ण माहिती घेण्याच्या सूचना दिल्या. सदर सभेचे सूत्रसंचालन श्रीमती सुचिता सूर्यवंशी मॅडम यांनी केले. शाळे कर्मचारी तसेच शिक्षण विभागाचे एस एस ए कर्मचारी यांनी सदरील सभेचे व्यवस्थापन केले. त्यानंतर शिक्षण विभागाचे विषय तज्ज्ञ चंद्रमणी सरदार यांनी आपण काम करतो त्या ठिकाणी कायदेविषयी संपूर्ण माहिती घेणे विषयी प्रतिपादन केले. तसेच शिक्षण विभागाच्या महत्त्वाच्या सूचना दिल्या आणि सर्वांचे आभार मानले.
कुठल्याही पद्धतीने तो यामधून सुटला नाही पाहिजे. शाळा व परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावणे बंधनकारक आहे.
शाळा व परिसरात विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता निश्चित करण्यासाठी आपल्या शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावणे आवश्यक आहे. शाळा व परिसरातील
जेवढे मेंबर्स असतील त्यापेक्षा मोर फिफ्टी पर्सेंट किंवा more than fifty percent member should be female members. लक्ष, कारण की महिलांवरती अत्याचार झाल्यानंतर ते त्यांच्या ज्या ग्रीवान्सेस आहेत अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकून घेण्यात यावेत, म्हणून याचा अर्थ पुरुष.
मुलं हे ठेवतो शिपाई वर्ग किंवा ड्रायव्हर, तर ते गुन्हेगारीचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहे किंवा कसे आहेत या संदर्भात थोडीशी त्यामुळे माहिती मिळणार आहे आणि ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहे.
ज्या वेगवेगळ्या प्रकारचे जे क्लासेस आहेत तिथे वेगवेगळ्या शाळेचे विद्यार्थी, बाहेरचे विद्यार्थी आणि त्या क्लासेसमध्ये शैक्षणिक गुणवत्ता तर बाजूलाच ठेवा, पण आम्ही जेव्हा पाहतोय तो फार भयानक म्हणजे आपल्या माध्यमातून, एज्युकेशन डिपार्टमेंटच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून जर आपल्याला कुठे एखादे कल्याण महानगरात चळवळ निर्माण करता आली, मला असं वाटतं की आपण कायदा जर सर्वांवर पोहोचला तर कुठेतरी भीती निर्माण होईल आणि नक्कीच फरक पडेल असं वाटतं. म्हणजे वैयक्तिक मत सांगितलं. धन्यवाद.
सरांनी जे सांगितलं आता.